अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे गुरुपौर्णिमानिमित्त आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. ह्या 21 दिवसामध्ये तुम्ही 3 गुरुचरित्र पारायण करू शकता. तुमच्या जीवनामध्ये खूप काही अडथळे आहे, संकटे आहे, तुमच्या मनासारखं काही घडत नसेल तर तुम्ही गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात करा. बघा तुमच्या सगळ्या काही इच्छा पूर्ण होईल. गुरुचरित्र पारायण करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे तर फक्त वेळ लागणार आहे आणि आपल्याला नियम पाळायचे आहेत आणि एक गुरुचरित्र ग्रंथ हवा आहे. आता गुरुपौर्णिमानिमित्त गुरुचरित्र 3 पारायण कसे करावे हे जर नियम पाळणं आपल्याला शक्य होत असेल तरच गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आता समजा तुम्हाला नियम पाळणं शक्य होत नसेल तर तुम्ही बिलकुल गुरुचरित्र पारायण करू नका. गुरुचरित्र पारायण करण्याचे नियम आहेत. तुम्ही 3 पारायण करू शकता किंवा 2 पण करा किंवा 1 केलं तरीही पण चालेल. जरी समजा तुम्हाला 1 सुद्धा करणं शक्य नसेल तर गुरुचरित्रामधला 14वा अध्याय 21 दिवस दररोज वाचा, तरीही तुम्हाला गुरुचरित्र वाचण्याचं पुण्य प्राप्त होईल. पण नियम पाळूनच गुरुचरित्र करायचं आहे. आता <clears throat> Gurucharitra पारायण करण्याचे नियम काय आहेत? गुरुचरित्र वाचनाला सुरू केले तर एकतर गुरुचरित्र वाचनामध्ये खंड पडू द्यायचं नाही. 7 दिवस, 7 दिवसामध्ये हा ग्रंथ वाचायचा असतो. एक दिवसामध्ये वाचता येणार नाही, 2 दिवसामध्ये सुद्धा वाचता येणार नाही. हा ग्रंथ पूर्ण आपल्याला 7 दिवसामध्ये नियमानेच वाचायचा आहे. म्हणजे पहिल्या दिवशी 9 अध्याय, दुसऱ्या दिवशी 21 अध्याय, तिसऱ्या दिवशी असं जिथं दिलेलं आहे पहिल्या पेजवरती तिसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे, चौथ्या दिवशी कोणते अध्याय वाचायचे आहेत, हे सगळी नियमावली गुरुचरित्र पारायणच्या पहिल्या पेजावर दिलेली आहे. नियमामध्ये बघा, आपल्या नियम म्हणजे गुरुचरित्र पारायण करत असताना ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे, नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे, भूमिशयन करायचं आहे, कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर कुणाच्या घरचं अन्न खायचं नाही, कोणाच्या हाताचं सुद्धा अन्न खायचं नाही. आपण जे आपल्या घरची घरी करतो म्हणजे आईनी व पत्नीनी केलेलं अन्न आपण ग्रहण करू शकतो.
आणि झोपताना आपल्याला गादी आणि पलंग ही सोडून आपल्याला चटई घालून जमिनीवरच झोपायचं आहे. आणि खाण्यामध्ये आपल्याला एकच धान्य खायचं आहे. पहिल्या दिवशी जर आपण बाजरी खाल्ली असेल तर 8 दिवस बाजरीच खायचं आहे. आणि ज्वारी खाल्ली असेल तर 8 दिवस ज्वारी खायची आहे आणि गहू खाल्ली असेल तर 8 दिवस गहू खायचा आहे. भाज्यामध्ये आपण याची भाजी खाऊ शकता, मेथी खाऊ शकता, पालक खाऊ शकता, गवार, गोबी, फ्लावर ह्या भाज्या आपण खाऊ शकता. पण वांगे वर्ज्य आहे, बटाटो वर्ज्य आहे, कारण हे वांगं तामसिकमध्ये येतं म्हणून वांगे आपण ह्या सप्ताहाच्या काळामध्ये खाऊ शकत नाही. टमाटे खाऊ शकता, पालेभाज्या सगळ्या खाऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला अन्न घ्यायचं आहे. तर डाळीमध्ये म्हणजे मुगाची डाळ घेऊ शकता, तुरीची डाळ घ्यायची नाही, कारण तुरीच्या डाळी ॲसिडिटी जे होत असते म्हणून आपण तुरीची डाळ सप्ताहाच्या काळामध्ये वर्ज्य करतो. कांदे लसूण वर्ज्य करायचं आहे. हे सगळे नियम आपल्याला पाळायचे आहेत. मग गुरुचरित्र वाचनासाठी जर आपण सकाळी वाचत असाल तर रोज सकाळीच वाचायचं आहे आणि रात्री संध्याकाळी वाचत असाल तर संध्याकाळीच वाचायचं आहे. नियम ठरवून घ्यायचा आहे. आणि फक्त 12 ते 12:30 ह्या वेळेमध्येच गुरुचरित्र वाचायचं नसतं, कारण का ही वेळ गुरुदत्त महाराजांच्या भिक्षा मागण्याची वेळ आहे. हे नियम पाळूनच आपल्याला दररोज 7 दिवसाचे एक पारायण, असे 21 दिवसामध्ये 3 पारायण आपण करू शकता. पण ह्या 21 दिवसामध्येच तुम्हाला असे अद्भुत चमत्कार बघायला भेटेल. तुमची काही मनोकामना आहे ती स्वामींना सांगून तुम्ही गुरुचरित्र करा. तुमच्या मनातल्या कोणतीही इच्छा अपूर्ण राहणार नाही. महाराज तुमची इच्छा पूर्ण करणारच. आता हे गुरुचरित्र पारायण करत असताना सांगता कशी करावी? गुरुचरित्र शेवटच्या 7व्या दिवशी व जर दररोज सारखं आपले अध्याय वाचून घ्यायचा आहे आणि ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा आहे. आरती करून सांगता करायची, आरती करून ग्रंथाला नमस्कार करून सांगता म्हणजे ग्रंथ हलवायचा आहे. आणि मंदिरामध्ये मठामध्ये जाऊन तिथं तुम्ही केळी दान करू शकता किंवा काही वस्तू यथाशक्ती वस्तू तुम्ही दान करू शकता. अशा प्रकारे आपल्याला ह्या गुरुचरित्र पारायणचं उद्यापन करायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, समजा आता हे नियम पाळून आपल्या गुरुचरित्र वाचन करणं शक्य नसेल तर दररोज तुम्ही 14वा अध्याय आवर्जून वाचा. पूर्ण गुरुचरित्र वाचण्याचं सुद्धा पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. नियम तेच वर्ज्य, नॉनव्हेज वर्ज्य आहे, असे काय ब्रह्मचार्य परान्न वर्ज्य आहे आणि अन्न करून आपण सेवा करत असतो. म्हणजे शक्य आपण गुरुचरित्र वाचा किंवा नका वाचू, परान्न तर आपल्याला घ्यायचंच नाही.
परान्न वर्ज्यच आहे, म्हणजे आपल्या घरचंच अन्न खावं हे खूप काही चांगलं मानलं जातं. म्हणून आपण शक्य होईल तेवढं घरचंच अन्न खायचे. आणि 14वा अध्यायाचा दररोज जरी तुम्ही वाचला तरी बघा गुरुचरित्र वाचण्याचं तुम्हाला पुण्य होईल. संकल्प करून तुम्ही 21 दिवस गुरुचरित्र वाचा. 21 दिवस संकल्प करून गुरुचरित्र अध्यायामधला हे 14वा अध्याय दररोज वाचा. बघा तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होईल. तर ही माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे दत्त गुरुपौर्णिमा निमित्त माहिती कळेल. धन्यवाद.